राधा राधा कृष्ण राधा.
ऐका, आधी येणं करायला पोजा, पुन्हा मग हे तुळस आणि कलश घ्या. आलं का लक्षात?
असं हे करायचं.
हां, आधी यांना घ्या, मग यांना खाली उतरू, मग त्या दोन
राधा कृष्ण राधा.
घ्या लागली.
राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण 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 राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण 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 राधा.
रथा ठेव, हाय रथ, रथ आलाय, रथ आलाय.
किती उभं राहू द्या का त्यांना?
जाऊ द्या आता.
प्रवचन करू नका, असं कंप्लेंट आणू नका आमच्याकडे. हे आज घेऊया.
नाही नाही, हे हाडकायला म्हणजे गरम
नाही, आज घेऊया. घ्या घ्या आता इथनं पुढं.
आज पुन्हा एकदा भाकरीचा योग आहे म्हणायचं तर. भात आणि गोड बासुंदी श्रीखंडाला आज वैतागलेले आहेत. आज काय गुटानी भाकरीचा बेत आहे. छान, पुन्हा एकदा आज आपल्याला भाकरी खायला मिळते. सुंदर अशा भाकऱ्या चालू आहेत. सर्व वारकऱ्यांची सुंदर अशी सोय करण्यात आलेली आहे. प्रसाद महाराज धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
अरे वा वा, एकच नंबर. छान छान.
आमच्या जेवण, आमच्या कार्यक्रमात जेवणाचं वगैरे नियोजन हे आचारी बघतात.
आज आपल्या या ठिकाणी घुट आणि भाकरीचा बेत आहे आणि या ठिकाणी आपल्याला भात आणि घुटं बनवण्यासाठी आचारी मिळालेले आहेत.
ए या चल.
या ठिकाणी शिवाजी कनसे, शिवाजी निकम आणि
थांब, आम्हाला उभं राहू दे. सचिनला घेऊन थांब. घ्या नाव त्यांचं बी घ्या.
विक्रम
ही
बाबू.
नाव घ्या, इथं उभे राहिले आचार्य.
धन्यवाद. आपण महानाचं मोठं कार्य करताय वारकरी साठी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. धन्यवाद, पुन्हा भेटूया.
पायी दिंडी सोहळा पिंपरी ते पंढरपूर. आज कुसमोड या ठिकाणी दुपारची विश्रांतीसाठी, भोजनासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत आणि या ठिकाणी आमच्या गावचे सुपुत्र
स्वामी स्वामी
सोमनाथ बाळकृष्ण स्वामी यांनी या दिंडीला भेट दिली आणि दिंडीसाठी बिसलेरी पाण्याच्या बाटल्या या ठिकाणी ते घेऊन आलेले आहेत. दिंडी सोहळ्यामार्फत त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. महाराज यंदाच मिळाला असं तर आमच्यावर लय पांडुरंग आला होता. काय असू दे, यंदा दिवस पक्षाने आपलं घेऊन पोचवतो माघारी त्यांना. चिरंजीव का ओळखणं झालाय, मोठा झाला आता ओळखणं झाला.
इकडे सरत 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 ते.
कवर्धा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बाळसिद्ध महाराज की जय. त्याचा फोटो काढते, तिकडे करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. चला चला पताका वाले या, पताका घ्या बाळांनो.
पुढं जा.
तिकडे एकात बंद घ्या.
होय.
चला अरुण महाराज, तुषार महाराज या, पताका घ्या. चला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा बाळासाहेब, थांबा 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 जरा 5 मिनिटं जाऊ द्या, पडेल रस्ते पडेल काढ दिली. या ठिकाणी तसंच आज दुपारचं भोजन आपल्याच गावचे ज्येष्ठ नागरिक एकनाथ अण्णा पवार यांचं होतं.
आज दुपारी कुसवडे या ठिकाणी ज्ञानेश्वर गोरे यांच्या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर ही पायी वारी प्रस्थान करते तांदोवाडीपर्यंत. आज संध्याकाळी तांदोवाडीला मुक्काम आहे. त्यानंतर पंढरपूरच्या दिशेने पुन्हा मार्गस्थ होईल.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तो पडो तो सर म्हणजे 50,000 कधी. माऊली तुकाराम जय जय माऊली तुकाराम, माऊली तुकाराम जय जय माऊली तुकाराम.
Inquiry from Just Dial.
Radha Radha Krishna Radha Krishna Radha Radha Krishna Radha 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 Krishna Radha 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 Krishna Radha Radha Krishna Radha Radha Krishna Radha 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 Krishna Radha Radha Krishna Radha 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 Krishna Radha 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 Krishna Radha Krishna Radha.
सोमाच्या पोराला घ्या म्हणजे किती छान दिसतंय पाठीमाग. हा बाबांना म्हणा बोलत बसू नका. हा बाबा, हा बाबा युट्यूबर आहे.